बेल्हेच्या बाजारामध्ये आहोत, पाऊस पडत नाही, शेतकऱ्याचं लक्ष आकाशाकडे लागलेलं आहे. आभाळामध्ये ढग देखील येत आहेत, वाहून जातात. पाऊस पडत नसल्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये. आज बेल्हेच्या बाजारामध्ये बैलांची आवक देखील कमी झालेली आहे. आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत, जरा त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. अहो, पाऊस पडत नाही, आज बेल्हेचा बाजार भरलेला आहे, काय परिस्थिती आहे, बैलांना कशी मागणी आहे?
आताच मी आलोय,
काय माहित नाही.
माहित नाही.
काय दादा तुम्ही काय सांगाल? पाऊस पडत नाही, युवक अच्छा हा,
नाही नाही, बाजार त्यांचं म्हणण्याचा उद्देश असा आहे का याला बाजार मार्केट काय आहे? पाऊस पडत नाही, बाजार ब- बैलाला किती- कशा किमती आहेत आता यांना माहिती आहेत.
तर आपण दादांना विचार. दादा, पाऊस म्हणजे मृग नक्षत्र गेलं, रोहिणी नक्षत्र गेलं, आता आद्रा नक्षत्र सुरू झालं. आपण आकाशात पाहतोय ढग येत आहेत, निघून जात आहेत. आज बेल्ह्याचा बाजार आहे, शेतकऱ्यांना अपेक्षा असते बैल घ्यावेत, शेतीची मशागत करावी, परंतु पाऊस नसल्यामुळे बाजारावर काही परिणाम झालाय का?
आहे ना, परिणाम आहे ना. कमी माल ओपतो आणि सगळ्यांना अपेक्षा असते घ्यावा म्हणून, पण निसर्ग पडत नाही, त्याच्यामुळे घेत नाही.
सध्या काय बाजारभाव काय आहेत?
अहो जसं माल असेल तसं आहे.
आजची आवक काय सांगते? कमी आवक दिसते, कशामुळे?
कमी कमी आवक कमी पावसामुळे गिराईक नाही.
तुम्ही कुठून आले?
आम्ही इथून प- पारनेर कळस
पारनेर म्हणजे खासदार लंकेंच्या गावावरून, तालुक्यातून.
लंकेन. हो.
काय कशामुळे हे अशी परिस्थिती बदलली? दोन नक्षत्र गेली तरी सगळं कोरडं वातावरण, काय कलियुग.
आता ते काय सांगू <laughs> आता हा.
तर आपण जरा पोरांशी गप्पा मारूया. मित्र, पाऊस पडत नाहीये, पाऊस पडायला हवा. आज आपण बेल्हेच्या बाजारामध्ये आहोत. आजची काय परिस्थिती बाजाराची?
काय परिस्थिती डाऊन आहे बाजारात
काय बैलगाड्याचा नाद आहे का?
आहे ना.
आता बैलगाड्यामुळं तरुण पोरं बिघडतात अशी पण चर्चा होते.
नाही नाही, असं नाही काही. पुढे वाईट
अरे टपावर बसतात. आपण आता परवाचं पाहिलं फलटणचं प्रकरण, बैलाची किमतीवरनं काय वाद झाला, कसं घडलं ते.
कसं काय ते व्यवहारावरून घडले ते.
पण बैलाच्या व्यवहारावरनच ना, म्हणजे कुठं चाललंय सगळं.
चाललंय जरा वेगळ्या दिशेने चाललंय, थांबलं पाहिजे असं काहीतरी काय.
आता हल्लीची तरुण पिढी ह्या बैलांच्या शर्यतीमुळे कुठेतरी नादाला लागते असं वाटतंय.
हो लागतंय, म्हणजे वाईट वळणाला वाईट वळणाला नाही लागत.
आपण असे वाईट वळणाला लागत नाही असं ते म्हणतायत. आपण बघूया इतर शेतकरी बांधवांना आजच्या या बैलाच्या बाजारांबद्दल काय वाटतंय, बैलाच्या बाजारांना कसा प्रतिसाद मिळतोय. दादा कुठून आले?
वेताळ.
काय आजच्या बाजाराची काय परिस्थिती?
बाजाराचे आलावा काय कमी ठेवले आता सध्या.
काय आवक नाही,
आवक नाही, बाजार पण जरा डलच आहे आता.
गिऱ्हाईक नाही का काय?
गिराईकच नाही आता. उरकला आता सगळ्या पेरण्या बिरण्या झाल्या, मग काय आता इथे
पेरणी झाले, पाऊस कुठे आहे?
पाऊसही नाही ना, त्या त्याच्यामुळेच घोटाळा आहे ना. आमच्या भागात झाल्या पेरण्या.
तुमच्याकडे झाले कुठे?
आम्ही वेताळ, खेड, जिल्हा पुणे.
तालुका? तिकडे पेरणी झाली, तिकडे पाऊस चांगला, इकडे पाऊस नाही.
हा इकडे पाऊस.
आपण पाहतोय इकडे शेतकरी आता पावसाची प्रतीक्षा करतोय. जर पाऊस वेळेवर पडला नाही तर शेतकरी अडचणीमध्ये येऊ शकतो. आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक साहेब आहेत. साहेब, आजच्या बाजाराची काय परिस्थिती आहे?
प्रथम वाणी साहेब, तुम्ही बाजारात आलात, तुमचं मी मार्केट कमिटीच्या वतीनं स्वागत करतो. आज परिस्थिती अशी झालेली आहे, पावसाने लांबून गेलेला आहे, लोकांचा काही भागात पेरण्या झालेल्या आहे, त्यामुळे गिराईक कमी आहे आणि बाजारामध्ये आज गिराईक कमी असल्यामुळं बैलांना थोडीफार म्हणलं तरी मंदी आहे आणि चांगल्या बैलाला तेजी पण आहे. अशा दुहेरी संकटामध्ये हा बाजार आता चाललेला आहे. परंतु पाऊस जर झाला तर शेतकरी समाधानी झाला तर त्याला माल घ्यायला जरा हुरूप वाटतो आणि जो विकायला माल काढला तो माल विकायचा बंद होतो आणि पाऊस नसल्यामुळं आज बाजारची परिस्थिती वाईट आहे.
आजची साधारण आवक काय असेल?
आवक साधारणतः एक सातशे आठशे बैल असेल.
चांगल्यात चांगला बैल केवढ्याला जातो?
चांगल्या चांगली जोडी एक लाखापर्यंत जाते.
आता हा बेल्ह्याचा बाजार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचितच नाही तर सुपरिचित आहे. किती वर्षापूर्वी हा बाजार सुरू झालाय?
हा बाजार जवळजवळ आमच्या पूर्वी हा बाजार ग्रामपंचायतीच्या ताब्यात होता. नंतर एकोणीसशे सत्तर साली हा बाजार मार्केट कमिटीच्या ताब्यात गेला आणि तेव्हापासून हा बाजार या ठिकाणी चांगल्या अवस्थेत चालू आहे.
साधारण दर सोमवारी किती रुपयांची उलाढाल होते?
या ठिकाणी चांगला बाजार जर भरला तर शेतकऱ्याची आणि व्यापाऱ्याची उलाढालमध्ये कमीत कमी तीन चार कोटी रुपयाचा व्यवहार होतो.
आता निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळावर उठलाय. आता मृग नक्षत्र गेलं, रोहिणी गेलं, आद्रा नक्षत्र सुरू होऊन चार दिवस झाले, पाऊस काय पडेना.
आता पाऊस हा निसर्गाच्या हातात आहे. पाऊस का पडेना तर हा काय तुमच्या आणि माझ्या हातातला प्रश्न नाही. हवामान खाते रोज सांगते पाऊस चालू होईल, पाऊस चालू होईल, याची वाट शेतकरी पाहतोय.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय बेल्हेच्या बाजारामध्ये आले, किती दिवसांपासून येता?
आम्ही तीस वर्षापासून आहे.
तीस वर्षापासून. मग दर सोमवारचा धंदा किती होतो?
धंदा होतो अडीच तीन हजार रुपये येतो मला.
अडीच तीन हजार रुपये. त्यात शिल्लक किती राहतात?
हजार पंधराशे रुपये राहतात.
हजार पंधराशे राहतात. दर सोमवारी काय काय विक्री करता?
शेंगाची विकतो.
फक्त शेंगाच? शेंगा आणता कुठून?
संगमनेर.
संगमनेर. बरं बरं, शुभेच्छा तुमच्या व्यवसायाला. हो, दर सोमवारी किती मोहरक्या विकता? शंभर दोनशे. किती मार्जिन राहतं?
वीस टक्के राहते, वीस टक्के.
किती वर्ष हा व्यवसाय करता?
हे आमचं पिढी जाते.
पिढीजात व्यवसाय.
हो, पिढी जाते.
काय घुंगराला का चुका का मारल्या?
कुत्र्याचे पट्टे.
अच्छा, कुत्र्याचा पट्टा आहे.
छोटी साईज आहे, ती मोठी साईज.
केवढ्याला येतो?
पिल्लाच आहे हा एकशे वीस ला आहे, तो दीडशे रुपयाला आहे. सेठ नमस्कार.
काय म्हणताय?
लेट लेट येता तुम्ही, लवकर यायचं ना.
काय म्हणतो आजचा बाजार?
आजचा बाजार दादा चांगला झाला, माल कमी होता, पण बाहेरून लोक आली लांबून पार. हे दादा हे लावी घ्या, लांबची लोक येतील.
कुठले लांबचे?
ते पार याच्या बावीस हजार बाट ठरले, मग कोणतं गाव आहे कळलं नाही मला. अ दादा ए, कुठला तुम्ही लाविला? या इकडे या ड्रायव्हर, इकडे या, मग तुम्हाला अडचण नाही पुढे. या इकडे. हे अनवर शेटला बैल दिला शेट. अनवर शेट चाळीसगावला एक नंबर व्यापार करतात.
चाळीस गावला?
चाळीसगावला बैल चालेल, चाळीसगावचे ते.
चाळीस गावचे का?
या इकडे या या वाणी साहेब इकडे. तुमचं नाव पत्ता सांगा. यांना दिले वाणी साहेब.
मंडळी कुठले तुम्ही?
हा आपण विकला.
यवतमाळ.
वाणी हा आपल्या भागात लांबून लोक यायला लागली आणि आपलं नाव झालं साहेब.
बर बर बर.
आता नाव झाल्यामुळं गाडा मालक आपलं बैल देतात आणि आपण त्यांना बैल विकतो. आता तुमचं कसं आहे, आता तुम्ही गाडा मालका संघ जरा थोडा परिचय आहे तुमचा, तुम्ही मंत्र्यांपर्यंत पोचले, तुम्ही चांगल्या सर्व शेतकरी समाजामध्ये तुम्ही वावरलेत. आजचा बाजार असा झाला दादा, आजचा बाजार तास दोन तास सकाळी उचलला, आता जरा थोडा रिवर्स वाटतोय. शेतकऱ्याचे बैल घेऊन झाल्यामुळं आता थोडी लोक कमी भावात बैल मागायला लागली आणि शेत पावसाची गरज आहे.
आज चांगल्या बैलाची किंमत काय?
चाळीस हजार पंचेचाळीस हजार.
चांगल्या बैलाची
चांगला बैल प्युअर चांगला बैल पंचेचाळीसला विकतो आजही, पण त्याला खांद पाहिजे, शेतीसाठी पाहिजे.
शेतीसाठी का?
आता रेस कमी बंद झाल्या. आता हा विकला शेतकऱ्याला. दादा एक मिनिट, हा याचा शेतकरी, सांग नाव तुझं. हो नाव सांग.
का बैल केवढ्याला घेतला? तेवीस दोनशेला.
हा आपण दिलाय,
बर बर,
सांगोल्याला चालला.
सांगोला. आता बैल कशासाठी घेतले? शेतीसाठी. तब्येत जरा खराब आहे ना?
खराब आहे म्हणून आपण एक विकला नाही, तीसला विक
कुठल्या गावाला जायचं? जिल्हा सोलापूर. किती बैल घेतली? एकच घेतला. एक बैल गेले, एवढे लांबून आले, तर तिकडे बैल नाही.
शेतीला बाजार तिकडे काय प्रसिद्ध बाजार, त्याला स्वस्त मिळतात.
बेल्याचा बाजार प्रसिद्ध, इकडे बैल स्वस्त मिळतात, खात्रीशीर मिळतात. दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
आता तुम्ही बेल्ल्याच्या बाजारामध्ये किती वर्ष व्यवसाय करता?
दादा मी वीस वर्ष आले.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संतोष उर्फ पप्पू विठ्ठल पिंगळे, वडगाव काशी बेग मनसर. मी व्यापार करतो इथं. लांबून लांबून लोक आपल्या दावणीवर हौसेने येतात. आज सतरा बैल होती, सतरा बैलातलं काहीही बैल राहिला नाही. हे पाय तिथे साहेब आहेत, त्यांनी मोजले होते, त्यांना विचारा, एकही बैल राहिला नाही. बैल चांगली असल्यामुळं लगेच खरेदी लगेच विक्री चालू राहते. शेतकरी समाज आपल्याला गाडा बैलामुळं वावरल्यामुळं मला हाक मारून बैल देतो आणि हाक मारून बैल दिल्यामुळं मला ह्या माल इथं विकला का दोन रुपये मिळतात.
किती पैसे कमवले?
आता त्याचा पैसे तुलना लावल्यावर काय बरं तोटा होतो आणि तोट्याचा हिसाब लावल्यावर लोक म्हणणार व्यापारी खरा बोलत नाही. त्यापेक्षा दोन रुपये मिळले असं समाधान मानून मी बैल व्यापार करतो.
बाबा नमस्कार. कुठून आले?
खामुंडी खामुंडी
खामुंडी. काय बैलाची किंमत काय सांगितली?
पंचावन्न हजार.
काय गिऱ्हाईक लागत नाही का?
हा लागतं ना.
केवढ्याला मागतायत? बेचाळीसला.
काय म्हणतो आजचा बाजार?
आजचे बाजार व्यवस्थित जरा.
रिवर्स कशामुळे?
हा, मागे दोन दोन तीन बाजार चांगले होते.
पाऊस नाही.
पाऊस नाही, पाऊस नसल्यामुळं पेरण्या थांबल्यात ना काही काही अजून.
हा, पेरण्या बंद आपल्या, बरोबर आहे, बरोबर.
हा, त्यामुळं बैलाला नाही एवढे.
चांगल्या बैलाची काय किंमत येते
चांगल्या बैलाची मस्त किंमत आहे चाळीस पंचेचाळीस.
शेतीसाठी?
हो, शेतीसाठी चाळीस पंच.
तुम्ही कुठून आले?
गोजरे. जुन जुन हो, जुन्नर तालुका.
गोदरे, जुन्नर तालुका. काय विधानसभेला कोणाची हवा?
विधानसभेला काय आता नक्की नाही सांगता
एक अंदाज?
अंदाज नाही बा.
शरद पवार की अजित पवार?
श शरद पवार, शरद पवार.
शरद पवार.
हां.
तालुक्याचे आपले आमदार कोण आहेत?
अतुल शेठ बेनके.
त्यांचं काम कसं आहे?
काम चांगले आहे.
काय लोक असं म्हणतात त्यांनी शरद पवारांकडे परत यावं.
हा, लोकांची तर अपेक्षा आहे ना.
पवार साहेबांकडे आले तर
विजयीच होणार.
पवार साहेबांकडे तर विजयच होणार.
हो.
चल पटकन ये. भाऊ घेतले काय? द्यायला आणले. काय सांगितली किंमत? एक लाख वीस हजार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.